नमस्कार. अ, सर्वप्रथम अ, शिवाजी महाराजांना वंदन करतो. यंदाच्या वर्षी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाकडून अ, शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाची सुरुवात चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, श्रींच्या मूर्तीस्थापनेने होणार आहे डाळिंब यार्ड मैदान येथे दुपार सकाळी अकरा वाजता. त्याच अनुषंगाने चौदा तारखेला श- इंदिरा कन्या प्रशालेतील अ, मुलींचं आरोग्य अ, शिबिर भरवलेलं आहे आणि त्यानंतर पंधरा तारखेला अ, बांधकाम कामगारां महिलांसाठी मोफत नूतनीकरणाची सोय केलेली आहे. सतरा तारखेला दुपारी दोन वाजल्यापासून कुस्ती स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत. अठरा तारखेला रात्री बारा वाजता पाळणा सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि एकोणीस तारखेला अ, दुपारी दोन वाजल्यापासून अ, मध्यवर्ती आणि मिरवणुकांना सुरुवात होणार आहे. आणि यंदाच्या वर्षी अ, काही अ, वर्षभर चालणारे काही उपक्रम आहेत आणि स्पेशली मध्यवर्तीच्या उत्साह काळात दोन स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. एक म्हणजे रील्स स्पर्धा आणि दुसरं छायाचित्रण स्पर्धा. त्या अ, दोन्ही स्पर्धांच्या रिलेटेड अटी आणि नियम या प्रेस नोटद्वारे जाहीर केलेले आहेत आणि शिवाय आम्ही सोशल मीडिया आणि व्हॉट्सअपद्वारे पण सगळीकडे त्यांच्या नियमावली प्रसिद्ध करणार आहोत.
चौदा फेब्रुवारीला मध्यवर्ती शिवजन्मोत्सव महामंडळ येथे श्रींची प्रतिष्ठापना होणार आहे. तसेच पंधरा तारखेला आरोग्य शिबिर आहे. तसेच त्यानंतर महिलांचं बांधकाम कामगारांचं नूतनी नाव नूतनीकरण आहे. त्याच्यानंतर सतरा तारखेला कुस्तीची स्पर्धा आहे आणि अठरा तारखेला लक्षवेधी कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्रात नाही तर जगात असा कार्यक्रम कुठंच घडत नाही, तो म्हणजे आपल्या सोलापूरचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा कार्यक्रम. तर मी सोलापुरातल्या शिवप्रेमींना, शहरवासियांना, सोलापूर जिल्ह्यातल्या नागरिकांना एक आग्रहाची विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण पाळणा कार्यक्रमासाठी उपस्थिती रा लावू आणि आपल्या सोलापूरचं नाव एखादे गिनीज बुक किंवा लिम्का बुक ह्याच्यात कसं जाईल यासाठी आपण सगळ्यांनी सोलापूरचे नागरिक आणि एक शिवभक्त आणि शिवप्रेमी म्हणून जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थितीत राहावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा, एवढीच मी महामंडळाच्या वतीने विनंती करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.